सोशल मीडियावर आपल्याला अनेक हटके व्हिडिओ पाहण्यासाठी मिळत असतात. अनेकदा नागरिक असं काही करतात जे पाहून पोट दुखेपर्यंत हसायला भाग पडते. सध्या सोशल मीडियावर पुन्हा एकदा असाच काहीसा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर व्ही न्यूज मराठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला एक स्टेशन दिसून येत आहे. या स्टेशनवर एक ट्रेन उभी आहे. स्टेशनवर आलेल्या ट्रेनमध्ये चढताना अनेक जण दिसत आहेत. मात्र स्टेशनवर प्रवाशांची गर्दी आहे. तुम्ही व्हिडिओत पुढे पाहिले तर दिसेल की अनेक प्रवासी भरलेल्या ट्रेनमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र ट्रेनला मोठ्या संख्येने प्रवाशांची गर्दी आहे. परंतु तिथे एक हमाल असतो जो सुरुवातीस एका महिलेला उचलून खिडकीच्या माध्यमातून आत पोहोचवतो. त्यानंतर एका तरुणाला, मग एक एक करत अनेकांना. सध्या या हमालाचे कौतुक प्रत्येक ठिकाणी होत आहे. सध्या सोशल मीडियावर या व्हिडिओची मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. व्हिडिओ व्हायरल होताच अनेक नेटकरी यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने लिहिले आहे की कुली नंबर 1, तर दुसऱ्या युजरने लिहिले आहे की हे भारतातच बघायला मिळू शकतं. तर अनेकांनी गमतीदार प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.